पुष्पहार अर्पण करावा. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी शिवराज्याभिषेक दिन सोहळा प्रसंगी पुष्पहार अर्पण या ठिकाणी होतोय. ढासळलेल्या आत्मविश्वासाच्या कमानी पुन्हा उभारून रक्ताने सावरलेले शिवार पूर्णत्वास येण्याचा राज्याभिषेक सोहळ्याचा दिवस. या राज्याभिषेक सोहळा दिनाच्या निमित्तानं सर्व प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण सोहळा समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय.